पाय आता. हा दे ना, पाणी नाही निघालं त्याच्यात. पाणी कुठे? जा पाणी घेऊन ये बेटा.
शांत खाय ना शंकर.
हो ना.
आले छान झाले कसे.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
मस्त बाहेर वातावरण आहे आणि आम्ही असे मस्त जेवायला बसलो आहे इथे.
का रे?
आवेश काय खातोय? ॲज युजल. आवेश काय खातो दाखव इकडे बघा आता. आवेश काय खातोय दाखव बेटा, दाखव तू काय खातोय. आता इथं ठेव. हां दाखव, तू दाखव काय खातोय, डिश दाखव तुझी. हम्म, हे बघा आवेश असे मस्तपैकी कुरडे खातोय.
हा हा.
पण ते काही काही का ना, पण तो दाखवतो ना मग असं दाखवायला महत्व म्हणजे त्याला कळतं ना की आता आपल्याला दाखवायचंय.
दाखवतो ना रे, दाखवायला महत्व आहे ना.
ओले वास राहिला. एक काम करा, तू भाकर घे ना, तू कोथिंबीरची कोथिंबीरची भाकरी ती छान आहे. ते नको, हे काय ते पोपाय नको, हे काय नाही, हे लय छान आहे. नारळ बावळ टाकत जा इथं ठेव. घे खाऊन जा, नसून खायचं तर घे खा. गेल कधी भजी दे ना त्याच्यात.
कधी झाली ग?
भजी मस्त रे.
कशी कुठे सांग आजीला, कुठे सांग कशी
कशी आहे?
सांग पटकन. ते खाऊन घेऊन सांग, ते खाऊन घेऊन सांग. हा सांग. हा ते मी खाते, तू नको खाऊ. पुढे सांग आजी काय.
ए अक्का
हम्म.
हया वा बजे तू बा.
बस
केलाय पाय काय पण
काय
काय? हा हा.
सावी.
अयो, इकडं सासू सून सासूची सेवा चालू आहे.
ते बाय
काय पोरगी हाय.
शंभूचा का सावी इकडे ये का, धर बॉटल घे चल.
दरे पुस्तक वाच.
ते आता मुद्दाम करीन त्या पोरा तिला थोडं ते कर.
दरे पुस्तक वाच. हा वाच पुस्तक. त्याच्यात पाय बाळ पाय त्याच्यात, तेच पाय त्याच्यात, बाळ पाय त्याच्यात, त्याच्यात त्याच्यात आहे ना, त्या पुस्तकात आहे ना, त्या
लय छान राहिला बाई एक पाय
लय प्रेम होतं चाललंय यांचं.
पुस्तक आहे. हा आहे.
ती उठून घेईल ती पोराला.
हा ना, हो ते उचलूनच घेणार आहे मला. चल आपण बाहेर जाऊ, पाणी काढायला जाऊ बाहेर.
नको बाहेर नको नेऊ उन्हाची.
कृष्णा दे
नको नेऊ ना ग.
पाय आता.
अय
हा दे ना. पाणी नाही निघालं त्याच्यात? पाणी कुठे? जा पाणी घेऊन ये बेटा आधी. वा किती छान नारळ निघाला.
काय द्या
दोन एकर वावर नाही खायला पुरत नाही.
हा
दोन एकर वावर तळ आहे भलं मोठं असं घर साधंच आहे या घरावानी.
हा
आणि शेड आहे भले भले दोन.
छान आहे ग.
नाही बाई मला नाही, अजिबात नाही.
थोडं घे ना, लय सुंदर आहे. हे बाबाने लावलं होतं झाड.
असू दे.
घ्या थोडं आता.
मग काय उगी काय करता तो मांजर.
मा बाबांना लावलं होतं तिथं ते हे झाड मागचं एक ते तर गेलं म्हणा आता. लय चव चव आहे होते खोबऱ्याला, बघा तुम्ही. लय छान.
बस बाई आता काही
हम्म
असं आहे, करावं लागत करावं. आणि बाई ते भाजीपाला इकायचे ग, काहीच करत नव्हते.
आहे ना भाजीपाला येतो.
भाजीपाला इकायचे, पण आता तिथं पाय मोठे मोठे लोक.
विजिटला येत्या. मग आता चाळीस गाईन चाळीस त्याचे वासरण ते ट्रॅक्टर घर लय भारी बांधलं म्हणे.
घर नाही बांधलं, बंगला नाही बांधलेला.
बांधली ना हळूहळू.
आणि ते दोन महिने बंगला बघितले
मग
तरी म्हणजे दुधाला भाव नाही आता एवढं.
तरी आहे पस्तीस का काय आहे वाटतं.
आता भाव आहे ना, मागच पडला होता भाव.
मावशी अगं नारळाचं पाणी घ्या ना, उन्हाच आहे ना चांगलं राहते.
नसावी.
ते बाय
मला वाटलं गोव्याने चहाच करून आण.
जा.
घे ग. अगं मावशीला तर बोलवा इकडं.
तुम्ही जा सावधान.
मांदा झोपली आज. घ्या आज
हे पाणी ना चांगलं
ए ए
पोरायला नाही चालत का?
राहतं. हा चालत ना.
पोरायला मग एक कप राहू दे पोरायला.
ही खाली तुकली ही पेना.
थुकली?
ही कासली पेली होती त्या दिवशी, आज नाही.
हम्म.
आज पाच एक घोट पाच.
नाही ना, खाली वगळती ना.
घे चाय बाळा
पे काय पे.
आधी तर घोट तिला दिला म्या.
चहा.
जाऊ दे मग.
का याच्यात
काय नाही नाही ते पाणी
याच्यातून पाणी घे अजून.
ए,
ना आता निघणार नाही का?
फ्रीज मध्ये ठेवलं चालेल का?
हा पिईल ना.
हा मग राहू दे, मग घे पिऊन.
हे काय अजून आहे काय बांबरा?
पाय नका लावू ना हो, ते फळ आहे ना.
ए, पाय नको लावू ना, श्रीफळ आहे ते.
बर का गोयंदा,
बाप्पा,
हा,
नारळाची बर्फी करणार ती. किती फोडलं नारळ?
एवढं दोन आहे.
अहो दोन बाकी आहे आणि हे बघ, हे तीन बाकी आहे.
होईल ना तेवढ्या ह्याच्यात?
नाही ना, अजून लागल.
मग दे रे फोडून.
आता
गाईचा टाइम झाला.
ए, ते फेक, उचल इडून,
बरं त्याचं गाईच आवरू
थोड्या वेळाने,
तोंडात घाला कशी.
दे.
उचल ते, उच- उचल.
थोड्या वेळाने.
हं, गाईच आवरू दे, मग फोडीन.
बाई, मलाही
उचल उचल, पहिले उठ तू इडून.
चला ना हो.
पाणी आवडत नाही.
पण आहे ना, हे पाणी अमृत आहे, अमृत. तुम्हाला शरीराला खूप चांगलं आहे, उष्णता याच्यासाठी.
शरीराला खूप चांगलं राहतं.
आणि आता बाहेर ऊन पडतं ना,
आत्याकडे दे.
मावशी, उन्हाळी नाही लागणार तुम्हाला काय सांगायला.
दे आत्याला दे.
औषध म्हणून प्यायचं राहतं.
औषध म्हणून पिऊन टाकावाले.
किती काही जर आजार लय झाला ना, आपल्याला नारळ पाणी घ्यायला जातं डॉक्टर.
हां,
त्यांना लय कळत आहे.
पाड ते पोराच्या अंगावर. हा ठेव खाली, खाली ठेव, खाली ठेव. हा हम्म. हम्म, दे मला. तू
ए, वरलं खोबरं
ए
पिली का पाणी?
संपलं का?
गोविंदा, रोहिणीच्या तिथं माहेराला आम्ही गेलतो ना दाजी सासूरवाडीला गुल्ली पाहायला, काहीच नव्हतं त्यांच्या तिथं.
हा.
ते आता सांगते पाय,
आता सांगू राहिला चाळीस गाईन चाळीस पास,
आता सांगते. लोक पाहिल्यात तिथे त्यांचं गोठाण
दोन चक्कर शेती.
दोन एकर सारं गाईचंच असं.
आ, त्याला काय होतं, विकत घेतो असे बिट्या शेट पन्नास पन्नास हजारला एक एक एकर किती करत
इकत आहे का मग आपल्यासारखंच. पंचवीस तीस तर निसते अशा भोत भरेल त्यांची सुद्धा इकत, तरी पण प्रॉफिट आहे.
पाच पंचवीस बॅग राहत का?
मी तेच सांगत तुम्हाला, तुम्ही जर केलं ना,
पाहिलं का त्याने तर मला चाटच केला. आम्ही गेलो तेव्हा काहीच नव्हतं का, पोर पाहायला गेलो आम्ही.
हा,
खोबरं आहे कोण?
प्रत्येक गाईसमोर फॅन, प्रत्येक गाईसमोर हे करेल आहे.
दोन मशीन गाई धुवायला
कोणाचं?
बस.
आणि फक्त तीन माणसं, नवरा बायको,
आमची लहान सून आहे ना, आम्ही ती गोली पाहायला गेलो ना, लहान होती तेव्हा.
लहान सुनान लेक पाहिली त्याला आहे चार पाच गाई मोठ्या लेकाचे.
तर काहीच नव्हतं, असं नुसतं येड्या याच्यात राहत होते.
हे घर सुद्धा नव्हतं असं.
भाजीपाला इकून राहत.
भाजीपाला किती होती रोहिणीची आई.
हा का?
हा,
होय.
दोनच एकर जमीन आहे त्यांना.
ए सावी उठून देईल. सावी, आव घ्या ना तिला, शंभर उठून देईल.
हे झोप झाली का मग तो ओके राहतो.
फोन झाला नाही का?
पण लई भारी काम झालं.
लावी थांबा, दुसरे कांदे त्या दुसरे. उभा घे थोडासा आता, बस झाला. उभा घे थोडासा.
कुठली ती बायको?
संजय भाऊ खाय ना शंकर.
हो ना.
आले छान झाले कसे.
घे बाई मग, घे वाटी मध्ये टाक त्याला.
धरा.
वाटीत खाऊ नंतर आता.
आहे का बाय?
आणि वाटे आहे.
खायला बा नंतर नंतर गरम गरम खायला.
ए, ये इकडे ये, इकडे ये.
गरम गरम खाऊन घ्या ना.
बस झाली, बस झाली.
पोरं पाय बर का बाहेर.
हे घे दादा.
इकडे इकडे.
अरे बाहेर तर लाईट लावा लागला.
हम्म एक नंबर शंकरपाळ्या झालेले अक्काच्या एक नंबर. मी काय केलं, ते मीठ काचा काचा पिठावानी पिठावानी मळलं आणि पोळ्यावानी आम्ही लाटले ते, म्हणून ते असे झाले वाटतं, खुसखुशीत नाही झाले हे, एकदम खुसखुशीत झाले.
एकदम भारी झालं.
मध्ये बसा मध्ये.
लय छान झालं.
मला वचक पचक कामच नाही पटत.
रेसिपी सांग ना कशी काय.
रेसिपी काय तशीच साधी, फक्त त्याला आहे ना असं मुंडा नाही केला ना, असं असं केलं ना तसंच दाबलं.
नॉर्मल. हम्म. म्हणजे जास्त मळलंच नाही, जे आम्ही असं मळ तसं मळायचंच नाही, जस्ट जस्ट असं हलकं हलकं ठेवलं म्हणून ते असे एकदम छान झालं, असं फुलले आहे ना.
नाही मळलं नाही. हलका हलका.
घे.
अं, स- संस्कृती, चार का पाच बटाटे, चार पाच पराठे होतील, आलूचे पराठे.
हां.
मग पीठ त्यासाठी लागेल ना आपल्याला.
पीठ मळून ठेव पाच पोळ्यांचं, मला ते- ते माझ्या हिशोब मी इथंच पराठे करेन. गोळ्यांना संजीवला एक एक सगळ्याला एक एक. काय तुला काय करू, बसायचंय का?
जा.
गरम पाणी
काय देऊ ते देऊ. जेवायचंय आता, चुलीवरची भाकर खायची. हे पोहे खातात ते. तू खाल्ले की नाही मगाशी? आता बघ भाकर करते आजी. जाळ कमी लागलं काय?
हां, आता ते कमी बी न ते वरच भाजावं लागते ना, आर नाही लई.
हे अगं लय मागे झाला आर.
हां, काढू का?
झाला ना, काढ तू. हम्म झाला.
ते आरामुळेच तर एक भाकरीला टाइम लागला.
नाही नाही झाला आर, भरपूर आर झाला. हम्म, काढ हा गॅस खालून बघ, काढतो. हम्म. ती भाकर बनवते बघ.
हो, हे बघ भाकर खायची ना तुला?
हो भाकर बनवते.
हे बघ.
हे बघ ते बघ, ते पीठ आहे ना बेटा, ते घमिल आहे. हो हे बघ आजी इथं भाकर बनवते. हम्म. काय कोणतं ती गिरण आहे, ती भाकर करते.
तर फायनली <clears throat> माहेरवरनं घरी आले. पॅकिंग वगैरे सगळं सकाळी केलं होतं आणि त्याच्यानंतर ब्लॉग थोडासा लेट आलेला आहे. झालं एक दोन दिवस झालेले आहेत. तर मग सकाळी जेव्हा वरुणला आणि पप्पांना यायचं होतं त्यावेळेस मला एक दोन दिवस थांबायचं होतं, मी आधी पण सांगितलं. मग त्याच्यामुळे त्यांच्या वरुणला ना <clears throat> जेव्हा जेव्हा माहेरी जातो माझ्या, त्याला ना त्याचे फेवरेट दोन तीनच आयटम असं जे की तो अक्कांना करायला सांगतो. एक म्हणजे कोथिंबीरचे मुटकुळे, त्याच्यानंतर पाटोडी रस्सा आणि मेथीची भाजी आणि बेसन, म्हणजे कोरडं असं तव्यावरचं बेसन. ह्या तीन चार गोष्टी त्याला प्रचंड आवडतात. त्या पण त्या तिकडच्याच घरी, इथं काकू बनवा किंवा मी बनवा, त्याला <clears throat> नको म्हणजे नकोच असतं. त्याच्यामुळं ह्या तीन चार गोष्टी त्याला प्रचंड आवडतात. ते आयटम होते म्हणून जायच्या वेळेस आहे ना त्याला अक्कांनी मस्त गिलक्याची भजी आणि पप्पांना गिलक्याची भजी खूप आवडतात. म्हणजे बटाटा असेल, गिलका असेल किंवा कांद्याची भजी असतील. मग मग अक्का म्हणे की चला मग थोडेसे जावयांना मुटकुळे बनवते रशाचे आणि पप्पांच्यासाठी भजी वगैरे बनवते. तर असं छान मेनू होता. मग मला थांबायचं दोन दिवस मला आणि अव्यांशला, त्याच्यामुळं आमचं काही एवढं तयारी नव्हती. मग त्यांच्या बॅग <coughs> बॅकपॅक वगैरे करून दिल्या आणि त्याच्यानंतर मग ते आले. आणि मग दुपारच्या वेळेस आहे ना, आमचं जे नारळाचं झाड आहे ना, ते माझ्या आजोबांनी खूप आधी लावलेलं होतं. म्हणजे आम्ही खूप छोटं छोटं असो पण आम्हाला कळायचं की झाडा तेव्हा गावाकडे असे असे झाडं घेऊन येणारे लोकं यायची, त्याच्यामुळे आम्ही तेव्हा ते झाडं घेतलेले. आणि मग माझ्या आजोबांनी ते लावलेलं. तर आज त्याचे इतके नारळ येतात ना, नारळ इतकं अति चविष्ट, इतकं छान पाणी असतं त्याच्यामध्ये, खरंच म्हणजे खूपच सुंदर. म्हणजे जेव्हा जेव्हा नारळाचं झाड असेल किंवा नारळ खातो तेव्हा आमच्या आजोबांची आठवण नक्की येते. आणि ती जी आत्या आहे ती माझी सगळ्यात मोठी आत्या आहे. छोट्या आत्या ज्या आहेत त्या बहुतेक काही कारणामुळे येणार नव्हत्या, पण ह्या आत्या येतातच. लेट झालं तरी चालतं, म्हणजे बऱ्याच वेळेस पंधरा पंधरा वीस वीस दिवस होऊन जाते दिवाळीला. मग त्यांना जसं वेळ मिळेल, कारण त्यांच्याही मुली येतात, त्यांचे जावई वगैरे येतात, ते सगळं हे करूनच मग ते येतात, पण येतात माहेरी आणि एक दोन दिवस राहतात आणि मग जातात. मग आम्ही सगळ्यांनी अशा गप्पा मारल्या, नारळ वगैरे खाल्लं आणि दोन तीन नारळ फोडण्याचा कंटाळा असं नाही तर त्या दिवशी आई माझी म्हणत होती की मस्तपैकी नारळाची बर्फी वगैरे करू, पण ते काय शक्य नाही झालं. म्हणलं ठीक आहे, नंतर कधीतरी ती म्हणे बघू. पण असा आमचा पूर्ण दिवस गेला. आणि मग शांत निवांत पाऊस वगैरे होता, त्याच्यामुळं शेतामध्ये काही कामं नव्हते आणि आम्ही कोणीही गेलो ना की ते कामं करत नाही, आमच्यासोबतच टाईम स्पेंड करतात. मग तसंही शे पाऊस पण होता. मग त्यांचं काही थोडेसे कांदे बिंदे भरायचे होते, जे की पावसामुळे वातावरण असं झालं होतं की पाऊस येईल म्हणून. मग मी आणि अव्यांशने ते कांदे बिंदे भरून दिले आणि अव्यांशने मस्त एन्जॉय केलं, मीही एन्जॉय केलं. मी जवळजवळ आठ दिवस, पहिल्यांदा मी आठ दिवस माहेरी राहिले. आता बहुतेक नाही, डायरेक्टली नेक्स्ट दिवाळीलाच भेटूल माहेरी. सो चलो, आजच्यासाठी एवढंच. आता इथून पुढचे जे व्लॉग आहेत ते येतीलच छान छान, पण थोडंसं मला तर वाटतं थोडेसे मी अजून कुठले व्लॉग आणू मला नक्की सांगा, ते मी आणण्याचा नक्की प्रयत्न करेल. कुठल्या याच्यावरती आता तर मी वेट लॉसवरती टाकते आहे, पण तुम्हाला स्पेसिफिक रेसिपी हवी असेल तर ती मला सांगा, मी मोठ्या ब्लॉगमध्ये ती शेअर करायचा प्रयत्न करेल नक्कीच. सो चलो, हा व्लॉग मी इथे एंड करते. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, bye.